या NEWS बुलेटिनचे सहप्रायोजक आहेत गोकुळ.
महापूर आला, रस्ते बंद झाले, पण बाळूमामांच्या भक्तांना थांबवू शकला नाही. आदमापूरच्या श्रावणी अमावस्या यात्रेसाठी हजारो भाविकांनी निसर्गाच्या अडथळ्यांवर मात केली. महापूर, रौद्ररूप धारण केलेल्या वेदगंगा आणि दूधगंगेच्या पाण्याने रस्ते बंद झाले होते. हजारो भाविक पाण्यात अडकूनही बाळूमामांच्या दर्शनासाठी आतुरतेने वाट पाहत होते. महिला, लहान मुले, वृद्ध सर्वांच्या मनात एकच आस होती, आम्हाला या पुरातून वाट काढून दे मामा. भक्तांच्या या आर्त हाकेला प्रतिसाद देत महापूर दक्षता समिती, स्वयंसेवक आणि पोलीस प्रशासन मदतीला धावले. टेम्पो, ट्रक, दुचाक्या, वाहनांच्या रांगा पाण्यातून मार्ग काढत पुढे सरकत राहिल्या आणि अखेर जय बाळूमामाच्या घोषात हजारो भाविक सुरक्षितपणे आदमापुरात पोहोचले. शुक्रवार, शनिवार यात्रेच्या दिवसात मंदिर परिसर भक्तांनी फुलून गेला. दर्शनासाठी रांगा लागल्या. प्रसाद आणि निवाऱ्याची उत्तम सोय करण्यात आली. शिवभक्त, स्वयंसेवक आणि पोलीस कर्मचारी अविरत सेवा बजावत होते. भक्तीसमोर निसर्ग शक्ती हार मानली होती.